नमस्कार मित्रांनो, आजकाल प्रत्येक जणाला शिक्षण जो घेत असतो त्या प्रत्येकाला वाटत असतं की आपल्याला नोकरीच असावी. तत्पूर्वी मित्रांनो, आपलं महामराठी या यूट्यूब चॅनलवर मी रामेश्वर नवटके आपलं स्वागत करत आहे. मित्रांनो, आपण बऱ्याच दिवसानंतर लाईव्ह घेत आहोत, कारण आपण या चॅनलच्या माध्यमातून जास्त लाईव्ह घेत नाही. मात्र आज लाईव्ह घ्यावं अशी इच्छा झाली, कारण आता दीड महिन्याच्या नंतर नवीन शाळेचं सत्र सुरू होणार आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या अभ्यासक्रमाला प्रवेश घ्यावा वाटत असतो, नवीन काहीतरी शिक्षण शिकावं वाटतं. मात्र आजकाल मित्रांनो, उच्च शिक्षणातला जो काही टक्का आहे तो घटत चाललेला आहे. म्हणजे नुसतं B A, B Com, B S C, M A असं काही शिकलं म्हणजे नोकरी लागते असं नाही. आणि प्रत्येकाला वाटतं की आपण शिक्षण घेतलं म्हणजे आपल्याला नोकरी लागायला पाहिजे, कारण आजकाल शेतीचं काही खरं राहिलेलं नाही. व्यवसाय बी बघायचा तर व्यवसायाच्या काही एवढे काही खास कंडिशन किंवा प्रत्येकाकडे भांडवल नसतं व्यवसाय करायला. मग प्रत्येकाला वाटतं की आपल्याला नोकरी असली पाहिजे आणि नोकरी ही सहजासहजी लागत नाही. नोकऱ्याचं प्रमाण कमी झालेलं आहे, कम्प्युटरचं युग आलेलं आहे, त्यामुळे जो काही उच्च शिक्षणातला टक्का आहे तो घटत चाललेला आहे. म्हणजे उगत नुसतं B A, B Com, B S C हे शिक्षण घेण्यापेक्षा मित्रांनो आपण काहीतरी टेक्निकल एज्युकेशन किंवा काहीतरी व्यावसायिक शिक्षण घेणं ही आज काळाची गरज आहे. आता मित्रांनो, ही का काळाची गरज आहे? कारण ज्या काही नोकऱ्याचं प्रमाण आहे, आता समजा बी ए बी एड एखादा विद्यार्थी झाला तर तुम्ही बघत असाल प्रत्येक गावामध्ये B A, B B Com, B S C, D Ed, B Ed असं शिक्षण झालेले कित्येक तरुण आहेत आणि त्यांना नोकरी नाही. आणि त्यातली त्यात काही जे डी एड करून लागले होते मात्र ते टेट टीईटी पात्र नव्हते, अशा बिन जे काही शिक्षक झालेले आहेत आज त्यांच्यावर गंडांतर येण्याच्या मागे, कारण ते टीईटी पात्र नाहीत म्हणून त्यांना एखाद्या वेळेस काढल्या जाऊ शकतं, अशी सुद्धा एक बातमी आहे. म्हणजे टीईटी अनुत्तीर्ण शिक्षकांची नोकरी धोक्यात, सोमवारपर्यंत माहिती सादर करण्याच्या सूचना, शिक्षण विभाग अलर्ट मोडवर. म्हणजे असं झालेलं आहे नोकरीच. त्याच्यामुळे मित्रांनो, प्रत्येकानं काहीतरी व्यावसायिक शिक्षण घेणं ही आज काळाची गरज आहे. जर आपल्याला आपलं जीवन चांगला जॉब मिळवायचा असेल, जॉब नाही मिळाला तरी आपल्या स्वतःला काहीतरी व्यवसाय करता येईल स्वतःला पोटापुरतं काहीतरी काम धंदा करता येईल असं काहीतरी व्यावसायिक शिक्षण घेणं ही काळाची गरज आहे. प्रत्येक बापाची इच्छा असते की आपलं पोरग चांगलं शिकावं, त्याला चांगला डॉक्टर व्हावा, चांगला इंजिनियर व्हावा. पण मित्रांनो, ग्रामीण भागातली मुलं एवढे काय बुद्धीने चातुर्य नसतात की ते डॉक्टर होतील, कारण डॉक्टर होणंही सोपं राहिलेलं नाही. एम बी बी एस व्हायचं तर तुम्ही बघत असाल किती फी आहे, किती खर्च आहे. मग सगळेच त्या क्षेत्रात जाऊ शकत नाही. आता जेवढे शिक्षण घ्यायले त्या प्रत्येकानंच तेवढाच विचार केला की चला प्रत्येकालाच नोकरी लागली पाहिजे, ती एवढ्याला नोकरी लागणार आहे का? आज लोकसंख्येचं प्रमाण वाढलेलं आहे. तुम्ही तालुक्याच्या ठिकाणी बघितलं तरी एका एका कॉलेजमध्ये पाचशे सहाशे हजार विद्यार्थी हे अकरावी बारावीचं शिक्षण घेत आहेत. मग या सगळ्यालाच नोकऱ्या लागणार आहेत का? त्यामुळं आज काळाची गरज आहे व्यावसायिक शिक्षण घेणं आणि त्यामुळेच उच्च शिक्षणाकडला टक्का घटलेला आहे, म्हणजे प्रवेशाचं प्रमाण कमी झालंय आणि व्यावसायिक शिक्षणाकडं मुलांचा कल वाढलेला आहे. आता त्यामध्ये टेक्निकल एज्युकेशनमध्ये समजा पॉलिटेक्निकल असेल, इंजिनिअरिंग असेल, कारण याला कधीच मरण नाही, एक लक्षात ठेवा. पॉलिटेक्निक केलं मग त्यामध्ये कम्प्युटर इंजिनिअरिंग असेल किंवा डिझेल इंजिनिअरिंग असेल, मोटर इंजिनिअरिंग असेल किंवा कोणतंही टेक्निकल एज्युकेशन असलं तर त्याला कोणत्या ना कोणत्या कंपनीत जॉब मिळतो किंवा तो स्वतःचा एखादा उद्योग व्यवसाय चालू करू शकतो, एखाद्या योजनेच्या माध्यमातून कर्ज सुद्धा घेऊ शकतो. त्यामुळे प्रत्येकाने अशा व्यवसायाकडे वळणं ही काळाची खूप गरज आहे मित्रांनो. त्यामुळे प्रत्येक जे कोणी शिक्षण घेत असतील, समजा जे दहावीला मुलं आहेत, आता भविष्यात I T आयचे ऍडमिशन चालू होतील, पॉलिटेक्निकचे ऍडमिशन चालू होतील. आता हे प्रत्येकानंच करावं असं सुद्धा नाही, ज्याला टेक्निकल एज्युकेशन मध्ये आवड आहे अशा तरुणांनी नक्कीच हे करणं गरजेचं आहे, कारण त्याशिवाय पुढे भविष्यात प्रत्येकाला काही नोकरी लागणार नाही. तुम्ही तुमच्या गावात बघा, उच्च शिक्षण घेतलेले तरुण आज किती बेकार आहेत. आणि एखादा समजा ड्रायव्हर असेल, ड्रायव्हर की शिकलाय तर तो तरी कमीत कमी दहा पंधरा वीस हजार रुपये महिना कमवतो. ट्रॅक्टरवर का ड्रायव्हर की केली तरी तो दहा हजार रुपये महिना कमवतो, कारण ते टेक्निकली ती कला आहे त्याची. मग एखादा बी एड झालेला असला आणि त्याला वाटलं आता आपण ट्रॅक्टर चालवा, नांगराटी करा, तर तो करू शकत नाही. त्यामुळे ज्यांना ज्यांना टेक्निकल एज्युकेशन मध्ये आवड असेल त्यांनी टेक्निकल एज्युकेशन घेणं गरजेचं आहे, कारण पुढे भविष्यात त्याला काहीतरी रोजगार मिळू शकतो. नाही तर नुसतं उच्च शिक्षण घेतलं, B A, B Com, M S C, B Ed, D Ed काही झाला काय नाही भाऊ, एवढी सोपी नोकरी राहिली नाही. आता तुम्ही बातम्यात बघत असाल.
ही संस्थेवाले कसे त्या शिक्षकाला संस्थेवर घेतलेल्या बेजार करतात. बीड जिल्ह्यातली एक काल बातमी होती, तुम्ही वाचली असेल तर माहित नाही की सचिवांना काय बेजार केला अशी तशी बातमी होती, तुम्ही वाचून घ्या बघा. कारण बी एड डी एड वाल्याचे हाल असे आहेत, शासन नोकर भरती करत नाही, संस्थेत प्रत्येकाला नोकरी मिळेल असा काही चान्स नाही. त्यामुळे जे आता तरुण शिकत असतील तर त्यांनी व्यावसायिक शिकणे शिक्षणाकडे वळलं पाहिजे आणि तीच काळाची गरज आहे. त्यामुळे प्रत्येक जे शिक्षण घेत असतील त्यांनी हा हा विचार करणं क्रमप्राप्त आहे. आता तुम्ही ते याबद्दल तुम्हाला काय वाटतंय हे सुद्धा कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या प्रत्येक मित्रांना शेअर करा. धन्यवाद.